नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील मुले आज तुम्हाला कोणत्याही सालाच्या दिलेल्या तारखेवरून वार काढून दाखवत आहे.
वा, चला, तुम्हाला सगळ्यांना दिलेल्या तारखेवरून वार काढता येतो का? तर मग मी आदितीला सांगतो. आदिती, तुम्ही सांगा, शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630.
मग त्या दिवशी कोणता वार होता हे आपल्याला तुम्हाला आकडेमोड करून काहीतरी तो वार काढायचा आहे. सांगा आदिती, तू चल धर.
आदिती.
तारीख लिहा आधी.
तारीख 1630.
फेब्रुवारीला पण रफार असतो का? फला पण नाही ना? तो पुस फचा फ फचा फचा फचा. हां हां, बरोबर. निरीक्षण करा, ती बरोबर करते का? 4 7 28. काय करत नाही बसायचं, चल. फास्ट जरा. 7 9 9 नीट काढ, शून्यासारखा काढलाय. 65 वजा 63.
कोणता वार आला?
मंगळवार.
बरोबर आहे का रे तिचं?
हो.
म्हणजे 19 फेब्रुवारी 1630. 30 नीट काढणार आहे, ते सातासारखं काढलाय.
आदिती.
हां, 1630 रोजी वार होता मंगळवार. हे कसं केलं तू सांग आदित्य.
तिने आधी शिवाजी महाराजांची जन्मतारीख लिहिली, मग हा 19 जो आहे तो 19 इथे लिहिला.
हां.
आणि
फेब्रुवारीचा कोड.
फेब्रुवारीचा कोड तिने लिहिला.
तू
आदिती इथं तिनेच.
ए बरं ठीक आहे, नको सांगू, तुला बी सांगता आहे ना. तर अशा रीतीने काही आकडेमोड करून कोणत्याही सालातील जर तारीख दिली तर आमच्या शाळेतील विद्यार्थी त्या तारखेचा वार काही एक दोन मिनिटात सांगतायत. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. सगळ्यांना येतो का? कोणतीही तारीख दिली तरी सांगता वार काढता येतो, आकडेमोड करता येते? चालेल सर, एकदा धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.